मंडळी नमस्कार. आनंदाचे डोही. दैनिक लोकसत्तामध्ये संकेत पै जिंकावे नि जगावेही या सदरामध्ये अतिशय उत्तम लेख लिहिलेला आहे. आनंदाचे डोही. आनंद या संकल्पनेत गेल्या काही शतकांमध्ये लक्षणीय बदल घडून आलेले आहेत. इंग्रजीतील हॅपी अर्थात आनंद या शब्दाचा उद्भव चौदाव्या शतकाच्या उत्तरार्धात झाला. याचा अर्थ असा होता भाग्यवान किंवा योगायोग. सतराव्या शतकाच्या मध्यात थॉमस हॉब्स या तत्वज्ञाने आनंदाची केलेली व्याख्या आज तागायत स्वीकारली जाते. त्याच्या म्हणण्यानुसार समस्त मानवजातीला सुख आणि समाधान मिळवण्यासाठी ओढ असते आणि ते कायमस्वरूपी मिळत राहावं यासाठी त्या अनुभवांच्या शोधात राहणं ही निरंतर चालणारी प्रक्रिया म्हणजे आनंद. हॉब्स यांच्या मते माणसाला सतत आनंदाच्या मागे धावायला लावणारी गोष्ट म्हणजे सुख आणि समाधान. याची कधीही न शमणारी भूक ती फक्त वाढत राहते. मग ती भूक स्थावर मालमत्तेची असो, सत्तेची असो, समाजात मान मर्यादा मिळवण्याची असो किंवा आनंद देणाऱ्या अनुभवांची असो. आनंदाचा या व्याख्येचा उगम मात्र आणखी हवे, आणखी हवे, आणखी हवे या न संपणाऱ्या हव्यासातून होतो. हा हव्यास आजही कायमच. भाग्य किंवा योगायोगाशी कोणे एकेकाळी असलेला त्याचा संबंध आता अगदी धूसर झालाय. आनंदाच्या शोधात अथकपणे धावताना वेगवेगळ्या प्रकारच्या सोशल मीडियावर आपल्याला इतर लोकांचं जे वैभवशाली आणि चकाकणारं आयुष्य दिसतं त्याच्याशी आपल्या आयुष्याची तुलना आपण आपोआपच करू लागतो आणि कधीकधी आपल्याला त्याबद्दल असूयाही वाटते. यामुळे आपल्या मनात कमतरतेची, अभावाची आणि खूप वेळा असमाधानाची जाणीव मूळ धरू लागते. यातूनच आपल्याला त्यांच्यापेक्षा अधिक चांगलं वाटण्याची, चांगलं दिसण्याची, चांगलं करण्याची गरज वाटू लागते. आजूबाजूचे लोक, परिस्थिती आणि इतर गोष्टींच्या प्रभावाखाली येऊन आपण आपल्या सुखासाठी ज्या ज्या गोष्टी करतो त्यावर त्यांनी मान्यतेची मोहर उमटवली की आपल्याला तात्पुरतं बरं वाटतं. आता पहा ना, अनन्या आणि राज हे एका अत्यंत निसर्गरम्य गावात राहणारे मित्रमैत्रीण. दोघांचीही आनंदाची व्याख्या अगदी वेगवेगळी. अनन्या आयुष्य अगदी मजेत, धमाल मस्तीत घालवणारी तरुणी. दिमागदार सोहळ्यांची आणि समारंभाची आवड असणारी अनन्या कायम स्वतःमध्ये रमलेली. प्रत्येक सणासुदीला वेगळी साडी आणि मॅचिंगचे दागिने यांची तिची खरेदी ठरलेलीच असायची. त्यामुळे सातत्यानं ती काही ना काही खरद खरेदी करत असायची. प्रत्येक वेळी नवीन काही घेतलं की तिच्या आनंदाला उधाण यायचं.
जणू काही दिवाळीतली फटाक्यांची आतषबाजीच. पण सणासुदीचे दिवस संपले की तिचा आनंदही मावळून जायचा आणि मग हा आनंद पुन्हा मिळवण्यासाठी पुढच्या सणाची ती आतुरतेने वाट पाहत राहायची. राजला मात्र रोजच्या आयुष्यातल्या साध्या साध्या गोष्टीतूनही आनंद मिळायचा. मी गावकऱ्यांना मदत करणं, नदीच्या काठानं वृक्ष लागवड करणं, स्थानिक शाळेतल्या मुलांना शिकवणं, पाडवा, गणपतीसारख्या काही खास सणांच्या दिवशी मोठ्या संख्येनं गावकऱ्यांना जेवू घालणं, या सगळ्या गोष्टी करायला त्याला मनापासून आवडायच्या. देण्यात, वाटून घेण्यात त्याला खरा आनंद मिळायचा. शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहिलं की त्याला समाधान वाटायचं. आपल्या कष्टाचं सार्थक झालं असं वाटायचं. एकदा गावात पीक कापणीच्या वेळी मोठा समारंभ करायचं गावकऱ्यांनी ठरवलं. त्यावेळी आपल्या नवीन साड्यांनी आणि दागिन्यांनी सगळ्यांचे डोळे दिपवून टाकायचे असं अनन्याने ठरवलं. त्यासाठी कित्येक आठवडे आधीपासूनच तिची लगबग सुरू झाली. सगळं अगदी परफेक्ट असायला हवं असा तिचा अट्टहास. समारंभात तिने अगदी छान विरवून घेतलं आणि तिच्या सुंदर दिसण्यासाठी घेतलेल्या मेहनतीचं लोकांनीही कौतुकच केलं. पण जसा त्या समारंभाचा उत्साह ओसरला तशी तिला एक प्रकारची पोकळी जाणवू लागली. जणू तिचा आनंद फक्त त्या क्षणांपुरताच होता. राजचं मात्र संपूर्ण लक्ष त्या समारंभाकडे होतं. त्याने काही पारंपरिक पक्वान्न बनवली. गावातल्या सगळ्या लोकांसाठी जेवणाची व्यवस्था केली. गावकऱ्यांशी गप्पा करण्यात, सगळ्यांना त्यात सामावून घेण्यात त्याचा बराच वेळ कारणी लावला. त्याची कृती अगदीच साधी, पण त्यामुळं गावात सगळ्यांना एकत्र आणणारं खेळीमेळीचं वातावरण निर्माण झालं. त्याच्या कृतीचं त्याला न संपणाऱ्या आनंदाचा अक्षय घडा भरभरून देत होता. त्याचा हा आनंद लोकांच्या हास्यातून ठळकपणे दिसत होता. संपूर्ण गावातली लोकं एकत्र येऊन कार्यक्रमाचा पुरेपूर आनंद घेत होते. अनन्यानं जेव्हा राजची लोकांचं वागणं पाहिलं, त्यासाठी जाणीवपूर्वक केलेले कष्ट पाहिले, तेव्हा तिचे डोळे उघडले. ती जसजसा खोलवर विचार करू लागली तसतसं तिच्या लक्षात येऊ लागलं की नवीन साड्या आणि दागिने खरेदीण्यात जो आनंद होताच, पण तो तात्पुरता आणि वैयक्तिक होता. त्यात दीर्घकाळ टिकणारं समाधान नव्हतं नाहीच. तिचा आनंद पूर्णपणे तिच्या त्या लोकांकडून असलेल्या कौतुकाच्या, स्मृतीच्या अपेक्षा पूर्ण होण्यावर अवलंबून होता. याउलट राजला मात्र समाजाप्रती असलेल्या करुणेतून, त्यापोटी आलेल्या समाधानातून लोकांना एकत्र आणण्यात अक्षय आनंद मिळत होता.
राजकडून प्रेरणा घेत अनन्यानं तिचा दृष्टिकोन बदलण्यास सुरुवात केली खरी. तिच्या लक्षात आलं, चिरंतन आनंद मिळवायचा असेल तर इतरांना तो देण्यातून, वाटून घेण्यातून आणि इतरांशी मनमोकळ्या संवादातून तो मिळतो. गावातल्याच एका शाळेत तिनं स्वयंसेवक म्हणून काम करायला सुरुवात केली. अनेक सामाजिक उपक्रमात आणि गावच्या विकास कामात ती हातभार लावू लागली. गुंतागुंतीच्या आधुनिक जीवनात मार्गक्रमण करत असताना खरा आनंद नक्की कशात सामावलाय याचा प्रत्येकानं गांभीर्यानं विचार करणं अत्यंत महत्त्वाचं. उपभोगवाद आणि इतर लोकांशी होणारी तुलना यामुळं अशा क्षणिक सुखाच्या मागे आपण लागतो, पण यातून आणखी हवे ही वृत्ती बळावतच जाणार आहे. अनन्या आणि राज या दोघांच्या सुखाकडे पाहण्याच्या परस्पर विरोधी दृष्टिकोनांचा विचार करून पहा. जे नवीन ते सर्व हवं आणि त्यांचं प्रदर्शन करण्याच्या आनंदाच्या वृत्तीमुळे तिला तात्पुरता आनंद मिळालाच, पण चिरंतनता त्यात नव्हती. राजच्या समाधानाचं मूळ मात्र लोकांप्रती असलेल्या संवेदनशीलतेत होतं. त्यातून घडणाऱ्या साध्या साध्या कृतीत लोकांना एकमेकांशी जोडून ठेवण्यात होतं. हे समाधान दीर्घकाळ टिकून राहिलं ते लोकांशी असणाऱ्या रोजच्या संवादामुळेच आणि सामाजिक कामांना होईल तितका हातभार लावण्यामुळे. <laughs> असं सांगतात की एकदा गौतम बुद्धांकडे एकाने मागणी केली, मला आनंद हवाय. त्यावर गौतम बुद्ध उत्तरले, आधी यातला मला हा शब्द काढून टाक, त्यानंतर हवाय हा शब्दही काढून टाक, मग उरतो तो केवळ आनंद. यातला मला हा शब्द अहंकार निदर्शक आहे आणि त्यामुळे स्वतःचं महत्त्व अनाठाई वाढतं. हवाय या शब्दातून इच्छा दिसून येते आणि सुख ही प्राप्त करण्याची गोष्ट आहे अशी आपली धारणाही दिसून येते. आपण आपल्या आयुष्यात सुद्धा आपण हे पडताळून पाहायला हवं की आणखी हवं आणखी हवं या दुष्टचक्रात आपण अडकून पडलोय का? देण्यात, वाटून घेण्यात आणि इतरांशी जुळवून घेण्यात खुल्या मनाने आनंद शोधायची आपली तयारी आहे का? स्थावर मालमत्ता गोळा करण्यातून आपला तात्पुरता आनंद मिळवतोय की पुरून उरणाऱ्या समाधानाचे, आनंदाचे अधिक सखोल आणि अर्थगर्भ स्रोत आपण निर्माण करतोय? इतरांच्या कल्याणासाठी, त्यांच्या आनंदासाठी त्यांच्या मागे उभं राहणं यात खरा आनंद आहे. हे राजला आयुष्याच्या तारुण्याच्या टप्प्यावरच कळलं. दीर्घकाळ टिकणारा आनंद हा यातून जाणवतो आणि आपण आपल्या भोवतालशी जितकं सहजतेनं जुळवून घेऊ तितकं ते अधिक वाढत जातं.
भारतीय संस्कृतीबरोबर इतर अनेक संस्कृतींमध्ये सुद्धा अशी मान्यता आहे की वाटून घेण्याची वृत्ती आणि औदार्य यामुळे तुमच्या आनंदात भर पडते. खुशियाँ बांटने से बढ़ती है. आनंद वाटल्याने वाढतो या संकल्पनेतून खऱ्या सुखाचा आणि समाधानाचा आपल्या भारतीय जीवनमूल्यांवर जोरदार पुरस्कार केलेला पाहायला मिळतो. या विचारधारेतून सुख हे भौतिक मालमत्तेवर अवलंबून नसून ते देण्यात आणि इतरांच्या उन्नतीसाठी प्रयत्न करण्यात यावर ठळकपणे प्रकाश टाकला जातो. आपल्या जीवन प्रवासाचा विचार करताना तुमचं लक्षही कधीही न संपणाऱ्या हव्यासातून नातेसंबंध जोपासण्यावर, इतरांना मदत करण्यावर आणि यातून आपल्या दैनंदिन जीवनात समाधानाचे क्षण शोधण्यावर केंद्रित करा. असं केल्यानं तात्पुरता आनंदाचा आभास निर्माण करणाऱ्या भौतिक गोष्टींपेक्षा अधिक खोलवर, दीर्घकाळ टिकणाऱ्या आणि तुमचं आयुष्य समृद्ध करणाऱ्या आनंदाचा कदाचित तुम्हाला शोध लागेल. धन्यवाद.